संपूर्ण श्री शिवमहापुराण युद्धखंड त्यातील आज आपण पाहणार आहोत अध्याय 41वा, वराह रूप धारण करून हिरण्याक्षाचा वध. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, शिवजींनी आणखी कोणत्या लीला केल्या ते आपण मला सांगावे. देवांचे चक्रवर्ती शिवप्रभू गिरिजेसह काशीला आलेले होते. लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी काशीलाच वास्तव्य केले. काशी ही राजधानी बनवली. भैरव नावाच्या वीराला रक्षक म्हणून ठेवले. शिवजी एकदा शैलजेबरोबर पर्वतावर विहार करत होते. ते एके ठिकाणी बसले. पार्वतीने शिवजींचे डोळे दोन्ही हाताने झाकले. तेव्हा एक भयानक बालक तेथे प्रकट झाले. पार्वतीने शिवजींच्या डोळ्यावरील हात काढला आणि शिवजींना विचारले, हे बालक कोण आहे? शिवजी म्हणाले, माझ्या घामातून अंधक नावाचे बालक निर्माण झाले आहे. पार्वतीने त्यांचा सांभाळ केला. कश्यप पुत्र हिरण्याक्षाला काही मूलबाळ नव्हते, त्यामुळे तो आणि पत्नी दुःखी होते. पत्नी म्हणाली, तुम्ही शिवजींची आराधना करून पुत्र प्राप्तीचे वरदान मागून घ्या. त्यामुळे हिरण्याक्ष तपश्चर्या करू लागला. त्याने कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे शिवजींनी हिरण्याक्षाला दर्शन दिले आणि तुला कोणता वर हवा हे विचारले. हिरण्याक्षाला अतिशय आनंद झाला. त्याने हात जोडून शिवजींना नमस्कार केला आणि त्यांची स्तुती केली. हिरण्याक्ष म्हणाला, माझ्या भावाला 5 पुत्र आहेत आणि मला एकही पुत्र नाही. पुत्र प्राप्तीच्या इच्छेने मी तप केले तरी दैत्यकुळाला अनुरूप असा पराक्रमी पुत्र द्या. शिवजी म्हणाले, मला एक पुत्र आहे, त्याचे नाव अंधक आहे. तो शक्तिमान आणि पराक्रमी आहे. तू त्याचा पुत्र म्हणून स्वीकार कर. हिरण्याक्षाने ताबडतोब शिवजींचा प्रस्ताव मान्य केला. प्रत्यक्ष शिवजींचा पुत्र असल्यामुळे हिरण्याक्ष अतिशय उत्साही झाला. त्याने स्वर्गावर स्वारी केली. तेथे विजय संपादून तो भूलोकी आला. त्याने पृथ्वीलाही आपल्या अधीन केले. त्यामुळे सर्वांना भय वाटू लागले. हिरण्याक्षाने पृथ्वी पाताळात नेली. त्यावेळी विष्णूंनी वराह रूप धारण करून पृथ्वीला पाण्यातून वर काढले. सुदर्शन चक्राने हिरण्याक्षाचा वध केला. अंधकाला राजसिंहासनावर बसवले. हिरण्याक्षाचा वध झाल्यामुळे सर्व प्राणी मात्र सुखी झाले. अध्याय 42वा. नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा वध केला. व्यासजी सनतकुमारांना म्हणाले, हिरण्याक्षाचा वध झाल्यामुळे त्याच्या मोठ्या भावाने हिरण्यकश्यपूने काय केले याविषयी सांगा. आपल्या भावाचा वध झालेला ऐकून हिरण्यकश्यपू अतिशय क्रोधायमान झाला. त्याने सर्व देवांना वैष्णवांना त्रास देण्यास सुरुवात केली. जप, यज्ञ, याग, अनुष्ठान सर्व बंद पाडले.
हिरण्यकश्यपूने कठोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्यावेळी ब्रह्मदेव प्रकट झाले आणि वर मागण्यास सांगितले. हिरण्यकश्यपू म्हणाला, मला स्वर्ग, मृत्यू, पाताळात, दिवसा किंवा रात्री, वर किंवा खाली, तसेच आत किंवा बाहेर कोठेही मृत्यू येऊ नये. ब्रह्माने तसा वर दिला. वर मिळाल्यावर हिरण्यकश्यपू अतिशय उन्मत्त झाला. त्याने वैष्णवांचा, तपस्वी लोकांचा अतिशय छळ केला. सर्व देवता विष्णूंना शरण गेले. वैष्णवांनी कराल दाढा, तीक्ष्ण नखे असलेले नृसिंह रूप धारण केले. हिरण्यकश्यपूचा पुत्र प्रल्हाद हा विष्णुभक्त होता. दैत्यकुळात जन्माला येऊन देखील तो वैष्णव भक्त होता. विष्णूंचे सतत नामस्मरण करत होता. त्याला ठार मारण्यासाठी प्रयत्न हिरण्यकश्यपूने केला होता, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यासाठी नरसिंह रूपाने विष्णू प्रकट झाले. त्यांनी हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर घेतले आणि उंबऱ्यावर बसून हिरण्यकश्यपूला मारून टाकले. प्रल्हादाने नरसिंह रूपात विष्णूचे दर्शन दिले. विष्णूंनी त्याला राज्यावर बसवले. अध्याय 43. अंधकाची तपश्चर्या आणि स्वैराचार वागणे. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, तुम्हाला अंधकाची हकीकत सांगतो. एके दिवशी अंधक आपल्या बंधूंबरोबर क्रीडा करत होता. तेव्हा चुलत बंधूंनी त्याचा अतिशय अपमान केला. तू आंधळा आहेस, कुरूप आहेस, तुला राज्य मिळणार नाही असे सांगण्यात आले. अंधकाला अपमान सहन झाला नाही. त्याने वनात जाऊन कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रकट झाले. अंधकाने वर मागितला. परस्त्री ही माते समान आहे, तिच्याबद्दल माझे मनात कामभावना निर्माण झाली, तर शिवजींकडून माझा वध व्हावा. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. अंधकाराला दिव्य दृष्टी प्राप्त झाली. एके दिवशी अंधकाच्या मंत्र्याने अत्यंत लावण्यवती स्त्री पाहिली आणि तो वृत्तांत अंधकाला सांगितला. ती पार्वती होती. अंधकाच्या मनात पार्वतीबद्दल आसक्ती निर्माण झाली. मंत्री पुन्हा पार्वतीकडे गेले. त्यांनी अंधक हा श्रेष्ठ आहे हे पटवून दिले. शंकरांनी अंधकास निरोप पाठवला. तो निरोप मंत्र्यांनी अंधकास सांगितला. तो निरोप उलटसुलट ऐकल्याने अंधक अतिशय क्रोधायमान झाला. अध्याय 44. वीरगण आणि स्त्री सैन्याचे अंधक दैत्याबरोबर महायुद्ध. सनतकुमार व्यासांना म्हणाले, आपल्या मंत्र्याचे बोलणे ऐकून संतापलेला अंधक वीरांना घेऊन गुहेजवळ गेला. त्यावेळी शिवगणांनी त्यांना रोखले. अंधक आणि त्यांचे सैन्य ऐकण्यास तयार होईनात. त्यामुळे दोघांकडून युद्धास सुरुवात झाली. शिवगणांनी दैत्याला ठार केले.
शिवजी या युद्धापासून दूर होते. शिवजी पार्वतीला म्हणाले, मी पाशुपत व्रताचे अनुष्ठान करण्यासाठी येथे आलो आहे, परंतु तू येथे आल्यामुळे वारंवार विघ्ने येऊ लागली. मी अनेक दैत्यांचा वध केला. मी आता दुसरीकडे वनात जातो आणि पाशुपत व्रताचे अनुष्ठान करतो. एवढे सांगून पार्वतीची संमती घेऊन दुसरीकडे वनात गेले. इकडे पार्वती मंदार पर्वतावरील गुहेत राहून शिवजीच्या आगमनाची वाट पाहत होती. ती गुहेच्या आत एकटीच होती. शिवजींचा बारीक पुत्र म्हणजे वीरगण तेथे रक्षण करत होता. त्यावेळी अंधकाचे सैन्य लढायला आले. वीरकने अनेक दैत्यांचा समाचार घेतला. शेवटी तो गुहेच्या दाराजवळ मूर्छित येऊन पडला. कोणालाही आत जाता येईना. पार्वतीने ब्रह्मा, विष्णू आणि शिवजींचे स्मरण केले. अनेक जण स्त्रीरूपात तेथे प्रकट झाले. पार्वतीने सर्व हकीकत सांगितली. स्त्रीरूप धारण केलेले सैन्य बाहेर पडले. त्यामुळे वीरकही जागा झाला. दैत्यांच्या सेनेचा पराभव केला. शंकर प्रकट झाले. अंधकाच्या दूताने शिवजींना पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली. शिवजी अतिशय क्रोधायमान झाले. अध्याय 45. अंधकाचा पराभव आणि अंधक शिवजींचा सेवक बनला. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, अंधकास दूतातर्फे निरोप मिळाले. नंतर तो अतिशय संतापला. अंधक सैन्य घेऊन गुहेजवळ आला. शिवजींनीही आपल्या सैन्याला बोलावून घेतले. विदध नावाच्या दैत्याने मोठा पराक्रम करायला सुरुवात केली. देव सैन्यावर हल्ला झाला. त्यावेळी महादेव तेथे युद्धासाठी आले. त्यावेळी देवांना तेथे आधार मिळाला. शुक्राचार्य सातत्याने मृत्यू पावलेल्या दैत्य जिवंत करत होते आणि पुन्हा देव सैन्याशी लढाई करत होते. देवांनी शुक्राचार्यांना बंदिस्त करून टाकले. अंधक आणि शिवजी समोरासमोर येऊन ठाकले. शिवजींनी त्याला आपल्या त्रिशूलावर उचलले. त्याने स्वतःच्या उद्धारासाठी शिवजींचे स्मरण केले आणि त्याला त्रिशूलावरून खाली उतरवले. ते शिवजींच्या आज्ञेत राहून त्यांची मनोभावे सेवा करू लागला. शिवजीने वीरकाला गुहेवर पहारा करायला सांगून ते पार्वतीला भेटायला गेले. अध्याय 46. शिवजींनी शुक्राचार्याला मायेने गिळून टाकले. व्यासांनी सनतकुमारांना विचारले, शिवजींनी महाविद्वान शुक्राचार्याला युद्धाच्या वेळी गिळून टाकले, तर मग पुढे काय झाले? अंधकाचा पराभव होत असताना तो शुक्राचार्याकडे गेला. मदत करण्यास सांगितली. शुक्राचार्यांना संजीवन विद्येचे वरदान हे शंकराकडून लाभलेले होते. अशा वेळी शंकराच्या सेनेने मारलेल्या दैत्यांच्या सैन्याला जिवंत कसे करावे असे त्याला वाटू लागले.
अंधकाने काकुळतीला येऊन केलेली विनंती ऐकून शुक्राचार्य हे दैत्यांना जिवंत करू लागले. दैत्य जिवंत होऊ लागल्यामुळे पुन्हा ते युद्धास सुरुवात झाली. त्यावेळी शिवजींनी नंदीला आज्ञा केली की तू शुक्राचार्याला उचलून इकडे आण. नंदीने आपल्याबरोबर अनेक गण घेतले आणि सर्वजण युद्धभूमीवर आले. तेथे देव आणि दैत्य यांचे मोठ्या प्रमाणात युद्ध होत होते. शुक्राचार्यांच्या भोवती अनेक दैत्य उभे होते. नंदीने गणांना बरोबर घेऊन दैत्यांचा पराभव केला व शुक्राचार्यांना पकडून शिवजींसमोर आणले. शिवजींनी शुक्राचार्याला पाहिले की हे दैत्य सैन्याला जिवंत करतात हे जाणले आणि शिवजींनी महान रूप धारण करून शुक्राचार्यांना गिळून टाकले. अध्याय 47. शिवजींच्या स्तुतीने शुक्राचार्यांची मुक्तता. व्यासांनी विचारले, सनतकुमार, शिवजींनी शुक्राचार्यांना गिळून टाकल्यावर अंधकादी शक्तिशाली दैत्यांनी काय केले? सनतकुमार म्हणाले, शुक्राचार्य नाहीसे झाल्यावर अंधकाने आपल्या सैन्यास धीर दिला आणि सांगितले, तुम्ही घाबरू नका, प्राणपणाने युद्ध करा. शुक्राचार्य अतिचतुर आहेत, ते शिवजींच्या पोटातून प्रकट होतील. देवदानवांचे मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू होते. प्रचंड आवाज येत होता. तो आवाज शुक्राचार्य यांनी शिवजींच्या पोटातून ऐकला. शुक्राचार्य बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागले, पण त्यांना बाहेर येता येईना. शुक्राचार्य यांनी शिवजींची स्तुती केली, मनोभावे प्रार्थना केली. तो शिवजींच्या शरीरातून बाहेर पडला. तो शुक्राणूंच्या रूपात बाहेर आला, त्यामुळे त्याला शुक्र असे नाव मिळाले. शुक्राचार्य पुन्हा दानवांच्या सैन्यात येऊन मिसळले. धन्यवाद.